नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कापूस पिकाबद्दल जाणून घेणार आहोत. तर कापूस पिकामध्ये गेली दोन तीन वर्ष आपण बघतो तर शेतकरी मित्रांची नाराजी झालेली आपल्याला दिसून येते, कारण की झालं कमी झालेलं उत्पादन, त्याचबरोबर बाजारामध्ये मिळणारा कमी भाव आणि वाढलेला मजुरीचा खर्च, यामुळं काय झालं की कापूस शेतीमध्ये जो नफा मिळायला हवा तो मिळताना दिसत नाही आपल्याला. त्यामुळं कापूस शेतीकडे थोडे शेतकरी पाठ फिरवताना दिसत आहेत. तर आपल्याला या इथून पुढे काय होतं की यामध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं आहे, की आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की आपल्या कापूस शेतीमध्ये काय गोष्टी चुकतात किंवा काय बदल करणं गरजेचं आहे. तर आपण कापूस शेतीमध्ये जर बदल केला पद्धतीमध्ये, लागवड पद्धत असेल, वाण निवड असेल किंवा ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी जर आपण केल्या तर एक नवी दिशा त्या कापूस शेतीला मिळू शकते आणि नक्कीच आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढू शकतं. तर मी डॉक्टर अनंत इंगळे, आज आपण कापूस शेतीची जी नवी दिशा आहे की कोणत्या गोष्टी आपण उत्पादन वाढीसाठी केल्या पाहिजे तर त्या गोष्टी या ठिकाणी आपण जाणून घेऊ. तर त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे वाण निवड हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि कापूस हे दोन प्रकारामध्ये मोडते. महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू आणि बागायती अशा दोन क्षेत्रामध्ये कापसाची लागवड केली जाते. तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये वाण निवड आणि बागायती क्षेत्रामध्ये वाण निवड या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तर आपण ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्या या ठिकाणी बघू. तर त्यामध्ये योग्य वाणांचे गुणधर्म कोणते असले पाहिजे, तर हा महत्त्वाचा टप्पा आहे. तर वाण निवड करताना आपण जो वाण निवडतो तर त्या वाणामध्ये आपल्याला महत्त्वाचा गुणधर्म जो येतो तो एकाच वेळी व लवकर परिपक्व होणारा वाण या परिस्थितीमध्ये आपल्याला पाहिजे. म्हणजे या आताची जी परिस्थिती आहे कापूस शेतीची त्यामध्ये लवकर येणारा आणि एकाच वेळी परिपक्व होणारा, त्याचबरोबर वेचणीस सोपा असलेला आणि बोंडाचं वजन जाड म्हणजे जास्त असलेला आणि बोंड जाड असलेला असा वाण पाहिजे आपल्याला. आणि रस शोषक किडींना प्रतिकारक्षम, त्याचबरोबर बोंडाळीला प्रतिकारक्षम आणि कमी जास्त पावसाच्या म्हणजे वातावरण बदलामध्ये तग धरून आपल्याला चांगलं उत्पादन देणारा असा एक वाण पाहिजे. त्याचबरोबर जे गुणधर्म आहे आणखी एक गुणधर्म, पात्याची गळ कमी होणारा आणि जास्तीत जास्त बोंडांची संख्या लागणारा, त्याचबरोबर बोंडसडीला सुद्धा प्रतिकारक्षम असलेला वाण आपल्याला त्या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. म्हणजे अशा प्रकारे जे वाणांचे गुणधर्म आहेत तर असे वाण आपण त्या ठिकाणी निवडू शकता. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे तो लवकर येणारा आणि एकाच वेळी परिपक्व होणारा. कारण की कापूस शेतीमध्ये जर आपण बघतोय तर दोन वर्ष बघून आपण बघतोय की बोंडाळीचा प्रादुर्भाव प्रामुख्यानं ऑक्टोबर महिन्यात होतो. तर त्या अनुषंगानं आपल्याला ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपले जास्तीत जास्त बोंड कसे परिपक्व होतील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला तो वाण लवकर येणारा असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त बोंडांची संख्या लवकर लागणं गरजेचं आहे आणि वेचणीस सोपा असलेला अशा असे वाणाचे काही गुणधर्म आहेत. त्याचबरोबर तो दुसरा टप्पा आहे महत्त्वाचा, तर आपल्याला एकरी जी झाडांची संख्या आहे ती महत्त्वाची आहे, राखणं गरजेचं आहे. आपण काय करतोय की जास्त वाढणाऱ्या वाणांची निवड करतो आणि त्या ठिकाणी ते वाण उशिरा परिपक्व होतात आणि मग त्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा उशीर झाला की बोंडाळीचा प्रादुर्भाव होतो आणि मग त्या ठिकाणी मागचे जे बोंड आहे त्यांचं वजन सुद्धा कमी येतं आणि ते किडले आपल्याला दिसून येतात आणि वेचणीसाठी सुद्धा ते किचकट होतात आणि वेचणीला जास्त खर्च होतो. त्यामुळे काय होतं की आपल्या जास्तीत जास्त एक ते दोन वेचण्यामध्ये कापसाची वेचणी झाली पाहिजे आणि त्या आपल्याला नंतर म्हणजे काय होतं की आपल्याला रबीमध्ये किंवा खरी उन्हाळ्यात उन्हाळी जो हंगाम आहे त्यामध्ये आपल्याला कांदा, मका किंवा गहू गहू असेल किंवा इतर उन्हाळी जे पिकं आहेत, ग मूग उडीद असेल किंवा तीळ असेल, अशी पिकं जर आपल्याला त्या ठिकाणी घेता आली तर आपलं नक्कीच त्या ठिकाणी कापसाबरोबर दुसऱ्या पिकाचं म्हणजे दोन पिकाचं उत्पादन आपण मिळून एका वर्षामध्ये आपल्याला चांगला नफा त्या ठिकाणी मिळू शकतो. तर त्या अनुषंगानं आपल्याला काय करायचं आहे की कापूस पीक आपलं जे आहे तर ते लवकरात लवकर परिपक्व कसं होईल तर तिकडं जास्त लक्ष द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर वाढ नियंत्रणात ठेवावं लागेल आणि वाढ नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला दोन गोष्टीचा वापर त्या ठिकाणी करावा लागतो. तर आपण त्या ठिकाणी मॅन्युअल वाढ नियंत्रण करू शकतो, म्हणजे हातानं वाढ नियंत्रण करू शकतो किंवा केमिकल पद्धतीनं करू शकतो, म्हणजे मेकॅनिकल आणि केमिकल अशा दोन पद्धतीनं करू शकतो. त्यामध्ये गळफांदी काढणे असेल किंवा शेंडा खुडणे असेल हे मेकॅनिकलमध्ये जातं आणि केमिकलमध्ये आपण ग्रोथ रिटार्डंटचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. पण त्यासाठी आपल्याला जे दोन गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. जर कोरडवाहू आपण लागवड करत असाल तर त्या ठिकाणी अंतर कमी ठेवणं गरजेचं आहे. जर आपल्याला कापूस पिकाची जास्तीत जास्त संख्या बसवायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अंतर कमी ठेवून जास्तीत जास्त संख्या बसवून वाढ नियंत्रणात ठेवून आपल्याला टार्गेटेड म्हणजे एका पा एका झाडाला किती बोंड लागले पाहिजेत आणि किती बोंड लागल्यावर किती कापूस होईल या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आपण त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवू की आपल्याला किती झाडं एका एकरामध्ये ठेवायचे. तर आपण बघू कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपण काय अंतर ठेवलं पाहिजे आणि बागायती क्षेत्रामध्ये काय अंतर ठेवलं पाहिजे. तर या अशा परिस्थितीमध्ये जर आपण बघतोय तर जास्त अंतर न ठेवता आपण जर समजा कोरडवाहू क्षेत्रामध्ये तीन बाय एक किंवा दोन बाय एक अशी जर लागवड केली तर आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त झाडांची संख्या बसेल. तीन बाय एक मध्ये चौदा हजार जवळपास झाडं बसतात आणि दोन बाय एक मध्ये जवळपास बावीस हजारापर्यंत झाडं बसतात. तर अशा पद्धतीने जर आपण लागवड केली आणि त्या बोंडांचं जर टार्गेट आपण ठेवलं की इतके बोंड लागले पाहिजेत ऑक्टोबर महिन्यापर्यंत तर आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन घेणं शक्य होईल. परंतु बऱ्याच वेळा काय होतं की आपण कापूस लागवड करतो आणि गॅप मोठ्या प्रमाणावर पडतात, तर ते गॅप पडणार नाही याची काळजी घ्यायची. तर लागवड करताना काय करायचं की शक्यतो चांगलं बियाणं असेल तर एक बियाणं लावण्यासारखंच नाही, परंतु दोन बियाण्यांना लागवड केली एका ठिकाणी तर आपल्याला त्या ठिकाणी उगवण क्षमता चांगली होती, नंतर एक झाड काढून टाकू शकतो आपण. ते अशा अनुषंगाने काय होतं की आपल्याला कोरडवाहू क्षेत्रामध्ये चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे लवकर येणारे आणि ज्यांची वा वाढ म्हणजे एकदम मध्यम असेल असे वाण निवड करायचे. त्यामध्ये ज्यांची बोंडांची संख्या लागण्याची जास्त असेल असे एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये तो वाण परिपक्व झाला पाहिजे. असे काही वाण आहेत मार्केटमध्ये, ते वाण आपण त्या ठिकाणी निवडू शकता. त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये आपण चार बाय एक असेल किंवा पाच बाय एक असेल किंवा तीन बाय एक सुद्धा आपण लागवड करू शकतो. पण कसं आहे की आपल्याला जमिनीचा प्रकार आणि आपल्याला जे टार्गेट आहे आपलं कापसाच्या उत्पादनाचं त्या अनुषंगाने आपल्याला त्या ठिकाणी अंतर ठेवायचं आहे. म्हणजे आपण जर त्या ठिकाणी वाढ नियंत्रणात ठेवणार असेल तर अंतर कमी ठेवायचं. म्हणजे तुम्ही जर गळफांदी वगैरे काढणार असाल किंवा शेंडा कट करणार असाल तर तीन बाय एक अशी लागवड करू शकता किंवा चार बाय एक अशी लागवड करू शकता. परंतु तुमच्याकडून ते गोष्टी शक्य नसतील तर तुम्ही पाच बाय एक किंवा साडेचार बाय एक अशी लागवड करू शकता. जर आपल्याला ग्रोथ रिटार्डरचा त्या ठिकाणी वापर करायचा असेल तर त्या ठिकाणी आपण तीन बाय एक किंवा तीन बाय अर्धा किंवा साडेबावीस सेंटीमीटरपर्यंत त्या ठिकाणी लागवड करू शकता. म्हणजे नव्वद बाय पंधरा सेंटीमीटर किंवा नव्वद बाय साडेबावीस सेंटीमीटर किंवा नव्वद बाय तीस सेंटीमीटर जर तुम्हाला ग्रोथ रिटार्डंटचा वापर करायचा असेल तर तर या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण काय होतं की आपण बऱ्याच वेळा दाट लागवड करतो आणि त्या ठिकाणी वाढ नियंत्रणात नाही राहिली तर त्या ठिकाणी कापूस दाटतो आणि मग काय होतं की सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं बोंडांची गळ मोठ्या प्रमाणात होते, बोंडसड मोठ्या प्रमाणात होते आणि वेचणीसुद्धा तो कठीण जातो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की वाढ नियंत्रण करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण वा लागवड पद्धती पद्धतीमध्ये बदल करू शकतो. त्यामुळं त्याचनंतर कापूस शेतीच्या दृष्टीनं जो महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे योग्य वेळी योग्य वेळी लागवड करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये काय होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागात लवकर लागवड केली जाते आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जनरली पाऊस झाल्यानंतर लागवड केली जाते. परंतु पश्चिम महाराष्ट्रात काय होतं की आपल्याकडे उपलब्ध असलेल्या इरिगेशनच्या फॅसिलिटीनुसार आपण त्या ठिकाणी लागवड करतो. परंतु शेतकऱ्यांना एक सूचना असेल की आपण एक जून नंतरच त्या ठिकाणी लागवड करणं गरजेचं आहे. कारण काय होतं की ऑक्टोबर सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यापासून मध्ये जो परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात होतो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात बोंडसड आपल्याला झालेली दिसून येते. कारण काय होतं की आपण पंधरा मे किंवा पंचवीस मेच्या दरम्यान जर लागवड केली तर ऑक्टोबर महिन्यात आपला कापूस वेचणीस येत असतो. म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला कापूस वेचणीस येतो. परंतु त्यावेळेस जर का मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्या ठिकाणी आपलं नुकसान होतं. मग त्यामुळे काय करा की एक जून नंतर आपण पंधरा जूनपर्यंत किंवा वीस जूनपर्यंत कधीही लागवड करू शकतो कापूस. आणि काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटतं की आपला कापूस आपण लवकर लावला तर लवकर परिपक्व होईल, तर त्याचा एवढाही इफेक्ट होत नाही. त्यामुळे काय करा एक जून ते पंधरा जूनच्या दरम्यान लागवड करा. विदर्भ मराठवाड्यात असेल तर पाच जून ते वीस वीस जूनच्या दरम्यान आपण लागवड करू शकतो. परंतु तीस किंवा अठ्ठावीस जून नंतर लागवड करणं थोडं टाळणं गरजेचं आहे. जर अठ्ठावीस जूनच्या समोर जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपण काय करणं गरजेचं आहे की कापूसाचं अंतर कमी करायचं आणि जास्तीत जास्त संख्या वाढवायची आणि कापूस शेती आपल्याला एरिया सुद्धा आपण कमी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर कापूस शेतीमध्ये आपल्याला एक्स्ट्रा म्हणजे जास्तीचं उत्पादन घ्यायचं असेल तर आपण त्या ठिकाणी आंतरपीक सुद्धा घेऊ शकतो. सोयाबीन किंवा मुंगाचं आपण त्या ठिकाणी पट्टा पद्धतीने जर आपण कापसाची लागवड केली ड्रीपवरती तर मधला जो चार फुटाचा गॅप आपल्याला मिळतो त्यामध्ये आपण एक तास किंवा दोन तास सोयाबीनचे किंवा मुगाचे, त्यामुळे अधिक उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी जमिनीची पोत सुधारणा सुद्धा आपल्याला करता येऊ शकते. अशा अशा पद्धतीने जर आपण कापूस शेतीचं नियोजन केलं तर त्या त्यात महत्त्वाचा जो टप्पा आहे तर त्यामध्ये आपल्याला वाढ नियंत्रणामध्ये जे तर प सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाच्या असताना आपल्याला शेंडे खुडणं गरजेचं आहे किंवा पंचावन्न, पासष्ट आणि पंच्याऐंशी दिवस या दरम्यान आपण जर एखाद दोन वाढ रिटर्न ग्रोथ रिटर्नचे म्हणजे वाढ रोधकाची फवारणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. या अशा प्रकारे कापूस शेतीमध्ये जर आपण बदल केला तर आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन मिळू शकतं. आपण वाणांबद्दल वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, तर कोणते वाण आपल्या बाजारामध्ये उपलब्ध आहे आणि कोणते वाण आपण कोरडवाहू आणि को बागायती क्षेत्रामध्ये बनवले पाहिजे ते सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लागवड पद्धतीमध्ये आपण ड्रीप पद्धतीने कशी केली पाहिजे किंवा असे वेगवेगळे आपण व्हिडिओ इथून पुढे आपण कापसाच्या वेगवेगळ्या स्टेजेसनुसार बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करून आम्हाला सांगा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.